कोणी हात पकडला माझा, जीव देणार तितक्यात कोणीतरी हात पकडला माझा, हात पकडणारी पाहून मग मूड बदलला माझा. मला तुझ्या मला तुझ्याहून भारी नक्कीच भेटली असती, मला तुझ्याहून भारी नक्कीच भेटली असती, पण काय करावे तुझ्यात होता जीव अडकला माझा. हल्ली माझी आई तुझी आठवण काढत म्हणते, हल्ली तुझी माझी आई तुझी आठवण काढत म्हणते, कोण्या सटवीच्या नादाने लेक बिघडला माझा. आणि मिठीत घ्यावे, आणि मिठीत घ्यावे तिने मला इतका सुंदर नाही मी, आणि मिठीत घ्यावे तिने मला इतके सुंदर नाही मी, समोर आली ती इतक्यातच पाय घसरला माझा. हे माझे टॅलेंट समजा, हे माझे टॅलेंट समजा किंवा योगा योग समजा, हे माझे टॅलेंट समजा किंवा हे योगा योग समजा, शिवण क्लास लावला तिने आणि शर्ट सोडला माझा. मला तिच्या आदाने, मला तिच्या नुसत्याच आदाने असे बुडवले आहे, मला तिच्या नुसत्याच आदाने असे बुडवले आहे की जसा पुढाऱ्याने मिळून देश बुडवला माझा. या हातामधून, या हातामधून हात तुझा असा निसटला होता, या हातामधून तुझा हात असा निसटला होता, माझ्या जणू हातातून हात निसटला माझा, माझ्या जणू हातातून हात निसटला माझा. धन्यवाद.